इंडियन अकॅडमी ऑफ पेडियाट्रिक्स राज्य शाखेच्या वतीने दिनांक 6 व 7 तारखेला हॉटेल एक्सप्रेस इन येथे 2 दिवसीय भव्य नाशिकॉन 2024 या राज्यस्तरीय परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. परिषदेचे उद्घाटन डॉक्टर रामगोपाल चेजारा यांनी केले. परिषदेला राज्यभरातून व इतर राज्यातून 500पेक्षा जास्त बालरोगतज्ञ उपस्थित होते. परिषदेमध्ये मान्यवरांनी विविध विषयांवर उपस्थितांना मार्गदर्शन केले. बालकांमध्ये पल्स ऑक्सिमेट्री, ब्लड प्रेशर, डोकेदुखी, बोन मॅरो ट्रान्सप्लांटबद्दल समज गैरसमज, ॲलर्जी अशा विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. दिवसेंदिवस उपचार पद्धतीमध्ये बदल होताना दिसत आहे. ते आत्मसात करून बालरुग्णांना अजून कशी चांगली सेवा देता येईल यावर प्रमुख वक्त्यांनी मार्गदर्शन केले. परिषदेमध्ये दर्पण मासिकाचे प्रकाशन सुद्धा करण्यात आले. डॉक्टरांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते. नाशिकॉन 2024ला यशस्वी करण्यासाठी नाशिकॉनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मिलिंद भरडिया, डॉक्टर सचिन चौधरी, डॉक्टर रवींद्र सोनवणे, डॉक्टर सोनाली पारधी, डॉक्टर सचिन पाटील, डॉक्टर प्राची बिरारी तसेच कार्यकारी मंडळातील इतर सदस्यांनी अथक प्रयत्न केले.
नमस्कार, मी डॉक्टर अमोल पवार, महाराष्ट्र राज्य बालरोगतज्ञ संघटने सचिव आणि नॅशनल एक्झिक्युटिव्ह बोर्ड मेंबर नाशिकहून आणि Action Plan IAP Joint National Coordinator. आपण 6 आणि 7 जुलैला नाशिकला नाशिकॉन नावाची राज्यस्तरीय कॉन्फरन्स आयोजित केली होती आणि त्या कॉन्फरन्सच्या आदल्या दिवशी 5 तारखेला वसंतराव पवार मेडिकल कॉलेज येथे तीन विविध प्रकारचे लहान <clears throat> बाळांच्या आरोग्यावरील वेगवेगळे वर्कशॉप आयोजित केले होते. त्याला भरभरून प्रतिसाद मिळाला आणि जी 6 आणि 7ला जी कॉन्फरन्स आपण आयोजित केली, त्याला पूर्ण महाराष्ट्रातून आणि काही फॅकल्टी देशभरातून आलेले होते आणि त्या कॉन्फरन्समध्ये अंदाजे 500 सदस्य हे बालरोगतज्ञ सदस्य हे ज्ञानार्जन घेण्यासाठी आपल्या नाशिकला इथे आले होते. ह्या कॉन्फरन्समध्ये hematology, pulmonology, general pediatric, vaccinology, cardiology आणि अशा बालरोगतज्ञ रिलेटेड विविध विषयांवर जे नावाजलेले वक्ते आहेत त्यांच्याकडनं व्याख्याने झाली आणि त्याचा बालरोगतज्ञ म्हणून जे काही डेलिगेट होते त्यांना त्यांच्या ऑफिस प्रॅक्टिसमध्ये फार मदत होणार आहे डेली रुटीन पेशंट्स मॅनेज करण्याकरता. तर ह्या कॉन्फरन्स आयोजनासाठी डॉक्टर सचिन चौधरी सर अध्यक्ष, डॉक्टर सचिन पाटील सेक्रेटरी, डॉक्टर प्राची बिरारी, डॉक्टर सोनाली पारधी, डॉक्टर मिलिंद भराडिया सर, डॉक्टर रवींद्र सोनवणे सर, डॉक्टर पवन देवरे आणि इतर सर्व पूर्ण नाशिक IAP, Nashik बालरोगतज्ञ संघटनेची टीमने धडाधडी काम करून ही जी कॉन्फरन्स आहे तिचं पूर्णपणे सफल केली. ह्या कॉन्फरन्सकरिता आपल्या महाराष्ट्रातून, मुंबईतून डॉक्टर नितीन शाह, सिनियर बालरोगतज्ञ मुंबईहून आले होते. Doctor Neelam Mohan madam, doctor Anand Vasudev sir, doctor Vineet Saxena sir हेही ह्या कॉन्फरन्सला दिल्लीहून आलेले होते.
नमस्कार, मी डॉक्टर शर्मिला कुलकर्णी. मी नाशिक बालरोग संघटनेची माजी अध्यक्षा. आज इथे आम्ही नाशिकॉन ही कॉन्फरन्स घेतोय. हे आठवं वर्ष आहे की ही सक्सेसफुल, अतिशय गाजलेली कॉन्फरन्स इथे चालू आहे. आज दुसरा दिवस आहे आणि मला सांगायला खूप आनंद होतो की ही अतिशय आवडीची कॉन्फरन्स झाली आहे. महाराष्ट्रभर सगळ्या जिल्ह्यातून अनेक बालरोग तज्ज्ञ या कॉन्फरन्सला येत आहेत. ह्या वर्षी 500हून अधिक बालरोग तज्ज्ञ इथे उपस्थित आहे आणि ही कॉन्फरन्सची सुरुवात झाली 2014 साली. तेव्हा डॉक्टर भराडिया आणि मी ही कॉन्फरन्स आम्ही त्याचं आधी एक, मी सांगते, एक छोटंसं बी पेरलं आणि आज हे मोठं वृक्ष झालेलं आहे. आणि ही खूप आनंदाची बाब आहे की मुंबई, पुणे, औरंगाबाद सगळ्या ठिकाणून, इव्हन यावेळेस तर दिल्ली आणि चेन्नई इथून पण बरेच अनेक अनेक बालरोग तज्ज्ञ इथे आलेले आहेत या कॉन्फरन्ससाठी. आणि आज हे मोठं वृक्ष बघून मला खूप खूप आनंद होतोय.
नमस्कार, मी डॉक्टर रमाकांत पाटील, बालरोगतज्ञ, गेले 34 वर्ष नाशिक शहरात आहे. आमची ही जी नाशिकॉन बालरोगतज्ञांची जी परिषद आहे ही खरोखर एक विशेष आहे. आणि तसं पाहायला गेलं तर आमच्या बालरोगतज्ञ किंवा कुठल्याही वैद्यकीय क्षेत्रातल्या किंवा डॉक्टरांची जी परिषदा असतात, आमचा असा एकच प्रोफेशन आहे की आम्ही सतत प्रतिबंधात्मक उपाय आणि नवीन नवीन रिसर्च, आमचा व्यवसाय कमी कसा होईल हे बघायला प्रयत्न करत असतो. पण तो कमी होणं म्हणजे काय, किंवा नवनवीन शोध आणून आजार कमी कसे होतील, टाळता कसे होतील, ह्या गोष्टीवर भर असतो. आणि ह्या परिषदेत आपण जर पाहिलं तर लहान मुलांच्या आजारांपासून नवजात अर्भकांच्या आजारांसाठीचे, लसीकरणासाठीच्या आणि नवीन जे शोध आहे की ज्या गोष्टींचे निदान होत नाही, बऱ्याच वेळेस पालकांना आम्ही सांगतो की पहिला ताप कमी होत नाही, हे लक्षणं आम्हाला अजून कळत नाहीये, तर हा नवीन नवीन शोध, बरेचसे आजार, तर नेक्स्ट जनरेशन सिक्वेन्सिंग वगैरे ह्या ज्या गोष्टी महाग असल्या तरी याच्यावरून आपल्याला निश्चित निदान होतं. कारण साधारण 2% रुग्णांमध्ये कुठल्याही प्रकारचं निदान महिना महिना टेस्ट करून होत नाही. तर ह्या अशा नवीन नवीन शोधांवर, नवीन नवीन गोष्टींवर इथे खूप छान प्रकारे माहिती देण्यात आली. आणि प्रत्येक बालरोग तज्ज्ञाला, ज्याला अतिशय क्रिटिकल किंवा पेशंट जे आहे गुंतागुंतीचे, त्यांच्यापासनं तर रोज सर्दी खोकल्यासाठीचं नवनवीन आपण काय करू शकतो, अँटीबायोटिक्सचा वापर कसा कमी करू शकतो, कमीत कमी औषधं कसं दिले जाऊ शकतात, बाळांना जे औषधं घेण्याला खूप नाखुश असतात त्यांना औषधं कसे दिले जातील आणि ते कमीत कमी कसे दिले जातील, ह्या सगळ्या गोष्टींचा उहापोह ह्या परिषदेत खूप चांगल्या प्रकारे करण्यात आलेला आहे.